आवाज दो. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाप्रमाणे टप्पावाढ टप्पावाढ आवाज दो. जास्त कष्ट देत नाही, जास्त कष्ट देत नाही. आवाज दो, आवाज दो. राज्यामध्ये गेल्या वीस पंचवीस वर्षापासून पासष्ट हजारापेक्षा जास्त शिक्षक कर्मचारी अल्पशा वेतनावर काम करत आहे आणि शासनाने चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी टप्पावाढीचा निर्णय घेतला. त्याच्यानंतर तीन अधिवेशने उलटून गेले, पण टप्पावाढीकरता आर्थिक तरतूद केलेली नाही. त्याच्याकरता पाच जून दोन हजार चोवीस पासून मुंबईच्या आझाद मैदानावरती समन्वय समितीच्या माध्यमातून आंदोलन सुरू आहे. तरीही शासनानं कोणतीही दखल घेतली नाही. त्यामुळं राज्यभर शिक्षकांमध्ये संतापाची लाट पसरलेली आहे आणि म्हणून शेवट म्हणून उद्या आठ आणि नऊ जुलैला राज्यातील अंशतः व सोबतच अनुदानित शाळा बंद करण्याचा निर्णय समन्वय समितीने घेतलेला आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी शिक्षणाधिकारी मार्फत की जिल्ह्यातील नव्हे राज्यातील संपूर्ण शाळा आठ आणि नऊ जुलैला बंद राहणार आहे असा नोटीस देण्याकरता आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. यामध्ये राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा सहभागी राहणार आहे. या आंदोलनाला मुख्याध्यापक संघ व व्यवस्थापक मंडळ सुद्धा पाठिंबा मिळालेला आहे, कारण की यासोबतच टप्पावाढीसोबतच पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय मराठी शाळा बंद करणार आहे आणि या मागणीकरता सुद्धा हे शाळा बंद आंदोलन होणार आहे. ताबडतोब शासनाने आमच्या या मागणीची दखल न घेतल्यास अधिक उग्र आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा आम्ही या माध्यमातून शासनाला देतो आहे.